नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहोत डोणगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथील प्रगतशील शेतकरी श्री जगदेव किशनराव आखाडे यांच्या घरी. काकांनी साधारणतः 35 वर्षापूर्वी त्यांच्याकडं किन्नो या संत्रावर्गीय पिकाची साधारणतः 9.5 हेक्टर क्षेत्रावर लागवड केलेली आहे. काका साधारणतः 45 एकर एकूण त्यांची शेती आहे. त्या शेतीपैकी 21 एकर त्यांच्याकडं संत्रा आहे आणि त्या 21 एकरपैकी साधारणतः 9.5 एकर त्याच्याकडे किन्नो या जातीचा संत्रा आहे. साधारणतः आपल्या भागातील एकमेव ते किन्नो या संत्रावर्गीय पिकाचे शेतकरी आहेत. नमस्कार काका.
नमस्कार.
काका, आपल्याला साधारणतः 35 वर्षापूर्वी किन्नो लागवडीची संकल्पना कुठून सुचली?
PKVमध्ये लागवड झाली होती आधी त्याची. आणि एक नवीन म्हणून होतं त्यावेळेस, वा आपल्या रेग्युलर संत्र्यापेक्षा काहीतरी वेगळे वा असं ते दाखवत होते.
बरोबर आहे.
आणि पेपरमध्ये पण पुष्कळ माहिती आली त्याची. मग उत्सुकता झाली की बा आपण पाहायला पाहिजे काय करतात नेमकं, तर आहे काय आहे, किन्नू म्हणजे आहे काय हे पहा.
बरोबर आहे.
म्हणून मी प्रत्यक्षात जाऊन विद्यापीठात जाऊन त्याची पाहणी केली.
PK विद्यापीठामध्ये आपण जाऊन
PKVमध्ये जाऊन पाहणी केली आणि ते झाडाचं स्ट्रक्चर, बांधा आणि फळाची साईज आणि फळाची संख्या हे पाहून मी भारावून गेलो. आणि मनात इच्छा झाली की निर्माण की बा थोडाफार आपण हे पण करून पाहायला पाहिजे, म्हणून मी 4 एकरावर लागवड केली होती त्याची.
मग तेव्हा आपण ह्या किन्नोचे कलम कुठून उपलब्ध केले?
मी स्वतः तयार केली होती कलम.
बर, कलम तुम्ही म्हणजे
काटोलच्या फार्महून ते जे स्टिक आणले होते.
बर, म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोल्याचं जे काटोलचं फार्म आहे तिथून आपण त्याच्या काड्या आणल्या आणि आपण इथल्या कोणत्या खुंटावर बांधल्या त्या घरी आणून?
आणि हो, काटोलच्या फार्महून काड्या आणल्या आणि घरी आणून जंबेरीच्या कुंटावर बांधल्या.
जंबेरी खुंटावर आपण बांधल्या आणि मग त्याची लागवड साधारणतः 35 वर्षापूर्वी आपण केली.
हो. हो, 35 वर्ष केली.
बर, मग त्याला फळं कधी यायला लागले साधारणतः किती वर्षांनी?
6 वर्षांनी फळं चालू झाली त्याची.
6 वर्षांनी.
पहिले अगोदरची संकल्पना कशी होती की 18 बाय 18, 20 बाय 20 अंतर ठेवून झाडं चांगले वाढल्याशिवाय फळं घ्यायची नाही, अशी पद्धत होती पूर्वी काळी.
हो, बरोबर आहे.
म्हणून आम्ही ते 6 वर्षानंतर घेतले.
बर,
आता हल्ली 3 वर्षे झाडं झाली, चौथ्या वर्षीच आम्ही
बरोबर आहे.
बाग घेत होतो.
बरोबर आहे. आता आपण नंतर यामध्ये कधी वाढ केली आणि किती प्रमाणात वाढ केली?
ही टप्प्याटप्प्यानं वाढ केली.
हां.
अगोदर 4 एकर होता, नंतर पुन्हा 4-5 एकराला लागवड केली, ती बाग गेली.
हो.
परत मग किन्नोची केली, काही दिवस नागपूरची केली.
हां.
असं वाटू लागलं पाहिजेपेक्षा नागपूर बरा मार्केटच्या दृष्टीनं.
हां. बर.
मग ते नागपूरची केली.
हां.
पण शेवटी त्या अडचणी त्या ह्या आल्या की ते माल संत्र्याचा, नागपूर संत्र्याचा एकदा पोला झाला, तो झाडावर टिकत नव्हता आणि तो पडत होता खाली.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळं परत मग किन्नोची लागवड केली.
म्हणजे आपल्याला असं लक्षात
ते रोपं आमच्याकडेच होते.
मातृवृक्ष आमच्याकडेच होते.
हो हो
त्याचे स्टिक काढले आणि रोपं तयार करून लावले.
बरोबर. आपल्याला जसं संत्र्याचं एकदा विशिष्ट कालावधी झाल्यानंतर त्याचा पोला होतो आणि ते फळ झाडावर नंतर टिकत नाही.
टिकत नाही, पडतेच ते.
परंतु किन्नोचं फळ हे गच्च असल्यामुळं, मोसंबीसारखं असल्यामुळं गळत नाही.
गच्च मोसंबीसारखं फळ आहे, घट्ट घट्ट सालीचं फळ आहे ते आणि देठाला मजबूत आहे.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
हो, एप्रिलपर्यंत पण गळत नाही ते.
मग बरोबर आहे. म्हणून आपण मग किन्नू लागवडीकडे वळले.
किन्नो लागवड.
मग नंतर जी आपण वाढ केली त्याच्या कलम आपण कुठून उपलब्ध केले?
हां, नाही, ती कलम आम्ही स्वतःच तयार केली होती शेतात.
बर.
आता जी नवीन लागवड केली सीडलेस किन्नूची, ती पंजाबमधून लुधियानावरून आणली ती कलम, लुधियाना विद्यापीठातून.
हां. बर. आपण 2.5 एकरवर सीडलेस किन्नो हे केलेली नाही, 7.
नाही, सीडवाला किन्नू केला होता आधी, ज्याच्यात बी आहे, साधारण 30 ते 35 बिया निघतात एका फळात, त्याची लागवड केली होती.
बर बर. बर. बर बर. बर.
आणि त्याच्यानंतर आता ही लागवड केली सीडलेसची, नवीन आल्याबरोबर 7 एकर
सीडलेसची 7 एकरवर त्याचे आपण कलम कुठून आणले?
लुधियानाहून.
लुधियानावरून. आता ते झाड हां.
म्हणजे तिथून 40 झाडं आणले होते आम्ही. 40,000 40 झाडं आणले होते.
हो.
1000 रुपयाचं एक झाड आणलं होतं आणि त्याची लागवड केली आणि त्याच्या स्टिक काढून आम्ही आमच्या शेतावर ॲल्युमोच्या खुंटावर बांधले ते.
बर. हो. बर. आता आपलं जे सगळं किन्नो आहे ते कोणत्या खुंटावर बांधलेलं आहे?
आता ॲल्युमोवर आहे सर्व.
अलिमोवर आहे.
हो,
तर आपले काय अनुभव आहेत किन्नोच्या बाबतीत? आता एकंदरीत कोणता बहार आपण यामध्ये घेता आणि काय अनुभव आहेत?
हे बहार कुठला घेतलं तरी चालते, कारण प्रत्येक गोष्टी आपण काही ठरवून होत नाहीत.
हो. बरोबर आहे.
निसर्गाचं चक्र जसं असेल त्याप्रमाणे आपल्याला वेळप्रसंगी ते घ्यावं लागतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कदाचित आता यावर्षी आंब्याबार मृगबार याच्या आधीच आंब्याबार येऊन जाईल.
बरोबर आहे.
एखादं नैसर्गिक वातावरण जर बदललं आणि थंडी जर जास्त पडली, म्हणजे 4-5 डिग्रीपर्यंत तापमान जर झालं आलं खाली, तर ते झाडं सुप्त अवस्थेत जातात.
हो. हो. हो हो हो. बरोबर आहे.
आणि सुप्त अवस्थेत गेलं आणि त्याला पाणी मिळालं की त्या झाडावर आपोआपच नैसर्गिक फूट होते, ती आपण रोखू शकत नाही.
हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
मग कदाचित तसं हे जर पीक चांगलं आलं तर ते पण घेऊ शकतो आपण.
बरोबर आहे. तर तुमचा एक आता किन्नोच्या बाबतीत अनुभव कसा आहे? संत्र्याच्या बाबतीत आणि किन्नोच्या बाबतीत काय आपल्याला दोन्हीमध्ये काय फरक जाणवला?
नागपूर संत्र्यात आणि किन्नोत हा एक फरक आहे महत्त्वाचा, की हे याचं फळ गळत नाही किन्नोचं, आणि नागपूर संत्र्याचं फळ मॅच्युअर झालं एकदा की ते साधारण 30 फेब्रुवारी 28 फेब्रुवारीच्या पुढे बाग गेली तुमची की ते झाडाला ते फळं पोला व्हायची सुरुवात होते.
हं. बर. हो. हो. बरोबर आहे.
आणि एकदा फळं पोला झालं की त्याची गळ आपोआपच होते.
बरोबर आहे.
हवा सुटली की ते फळं गळणार. मग दररोज एका झाडाखाली 10-20 10-20 फळं पडणार. मग ते झाडावर फळ थांबवू शकत नाही आपण.
अगदी बरोबर.
हां, आणि 1.5 महिन्याच्या पिरियडमध्ये सर्व महाराष्ट्रातलं संत्रा मार्केटमध्ये एकाच येते आणि मार्केटमध्ये मालाची आवक जास्त झाली की ते भाव कमी पडतात.
हं. बरोबर आहे. हो. बरोबर.
मग आपल्याला ते कमी भावात माल विकावं लागते आणि शेती तोट्यात जाते.
बरोबर आहे.
आणि मग या परिस्थितीमध्ये आपल्याला किन्नो किती दिवस आपण झाडावर ठेवू शकतात?
किन्नो एप्रिलपर्यंत ठेवू शकता तुम्ही.
अच्छा, काही गळ होती का त्याच्यामध्ये?
फार कमी होते, म्हणजे न झाल्यासारखी 1% बिनगळ होत नाही त्याची.
कमी आहे. बरं. बरोबर आहे. बरोबर आहे. आणि काका, आता संत्रा आणि किन्नो या दोघात भावात काही फरक आहे का?
भावात फरक असा होते की नागपूर संत्रा आणि किन्नो संत्रा एकाच वेळ जर मार्केटमध्ये नेलं, आधी नागपूर विकते, परंतु नागपूर संत्रा संपत येते आणि कोल्ड स्टोरेजचा नागपूर संत्रा येते, त्यावेळेस जर आपला किन्नो फ्रेशमध्ये मार्केटला जर गेला तर त्याच्यापेक्षा डबल न विकते.
बरोबर आहे. हो. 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 बरोबर आहे.
मला मागच्या वर्षी 1000 रुपये क्रेटचे पैसे आले.
म्हणजे साधारणतः 22 किलोला 1000 रुपये.
1000 रुपये आले.
बरोबर आहे. तर साधारणतः तुम्हाला मग त्याच्यामध्ये काय भाव भेटला आपल्याला?
तो साधारण 50 रुपये किलो पडला ना,
50 रुपये किलो आपल्या जागेवरून गेला.
जागेवरून.
बरोबर आहे. आणि एकूण या लागवडीमध्ये म्हणजे इतर जे काही हे आहेत.
आणि याच्यात पुन्हा एक विशेषता आहे, संत्र्याची शेती कोणी करा,
हं. हां.
थिनिंग आवश्यक आहे.
बरोबर आहे.
मार्केटले चांगल्या मालाचेच पैसे होतात.
बरोबर आहे.
एक नंबरचा 8 डझनचे जे बॉक्स असते त्याचा भाव जर 1000 असेल तर तुमच्या 10, 15, 20 डझनच्या बॉक्स असेल त्याचे पैसे 350 रुपये.
हो. हं. हं. बरोबर आहे.
मग तुम्ही जास्त पिकून बिन तुम्हाला पैसे मिळतात कमी. त्याच्यापेक्षा झाडावर माल कमी ठेवणं आणि झाडाचं आरोग्य चांगलं ठेवणं आणि चांगल्या साईजचे फळं घेऊन चांगले पैसे कमवणं हा आपला उद्देश ठेवायला पाहिजे.
हं. हो. हो. बरं. साधारणतः पूर्ण वाढ झालेल्या झाडाच्या संत्रा असेल किंवा किन्नो असेल, आपण किती फळं ठेवता आपल्या बागेमध्ये?
हो. झाडाच्या आकारमानानुसार
तरी पण एक अंदाज आहे काही?
5-6 वर्ष जर झाडं असलं तर साधारण 4 क्रेट 5 क्रेट आपण माल ठेवू शकतो.
हो. बरं, बरं.
5 क्रेट जरी माल ठेवला तर त्या झाडावर काही परिणाम होत नाही, झाडे हेल्दी राहते आणि कदाचित ते दुसऱ्या वर्षी येऊ शकते, कारण त्याच्यात ज्या नैसर्गिक जे अन्न साठवले जाते ते हिरव्या पानामुळे साठवले जाते आणि पानं जर त्याचे कमजोर असतील त्यात अन्न साठवले जाणार नाही.
हो. बरोबर आहे. बरोबर आहे. हो, हो, हो. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळं त्या झाडाची आपण निगा कशी ठेवायची हे आपल्यावर अवलंबून आहे, शेतकऱ्यावर.
खरी गोष्ट आहे. आणि काका, चवीमध्ये किन्नो आणि संत्र्यात काय फरक आपल्याला जाणवला?
थोडा फरक आहे,
आंबटपणामध्ये?
थोडा आंबटपणा आहे त्याच्यात, परंतु मॅच्युअर झालं की ते गोडी चांगली लागते त्याची.
हां. हो. चांगलं मॅच्युअर झालेलं फळ असेल तर गोडी आहे.
चांगलं मॅच्युअर झालेलं फळ खाऊ शकते माणूस.
बरोबर आहे. ग्राहकाला समजा चांगलं मॅच्युअर फळ भेटलं तर त्यांना संत्रा देखील आवडीने खाऊ शकतो.
हो, आपल्या इकडं पंजाबमधून 6 महिने किन्नो येते आंब्याबाराचा, तो जानेवारीपर्यंत, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पुरते.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
आता तो नोव्हेंबरमध्ये चालू होईल तर जानेवारी ते फेब्रुवारीच्या दरम्यान तो चालते आणि आपण पूर्ण भारतात तो संत्रा खातो.
हो. बरोबर आहे. हो, हो, हो. आणि काका, आता आपण जी किन्नोची लागवड किती अंतरावर केलेली आहे?
मी 15 बाय 15वर केली.
15 फूट बाय 15 फूटवर किन्नूची.
15 फूट.
आणि संत्र्याची लागवड?
संत्र्याची 10 बाय 10वर केली होती.
हां.
मग 10 बाय 15वर केली.
हां.
काही मग ते 10 बाय 10ची एक लाईन काढून टाकली, ते 10 बाय 20वर झाली.
20 झाली. हां.
असे वेगळे वेगळे प्रकारची लागवड.
आता शेवटी तुमच्या अनुभवातून किती कोणची अंतर योग्य वाटतंय आपल्याला?
15 ते 16 फुटाचं अंतर ठेवायला काय हरकत नाही.
दोन झाडामध्ये 15 ते 16 फूट अंतर असावं.
हो, आणि चौरस ठेवा.
बरोबर आहे.
आपण काय करून राहिलो की एक साईड कमी करतो, एक साईड जास्त ठेवतो.
हो. हो.
तर एक साईडमधले त्या फांद्या एकात एक गुंततात आणि त्या फांद्या एकात एक गेल्यावर त्याला फळधारणा होत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
त्याच्यामुळं झाड चौरस राहायला पाहिजे.
बरोबर आहे. मग
त्याच्यामुळं 15 फुटाची किंवा 16 फुटाची एक ठेवलं अंतर, मग ते चांगलं राहते.
हो. बरोबर आहे. आणि संत्रा असेल किंवा किन्नो यामध्ये आपल्याला खुंट कोणचं चांगलं वाटलं या आपल्या अनुभवातून?
नाही, आता आम्ही तर ॲलिमोच्या खुंटावर लागवड केली आणि हा हेल्दी खुंट आहे, चांगला मजबूत आहे.
हां. हो. हं.
याच्यावर झाड सहजासहजी दगावत नाही.
बरोबर आहे.
आपण जसं साधारण शेतकरी लागवड करतो, आपण 20 बाय 20वर करतो किंवा 10 बाय 20वर करतो आणि झाडं एकदा फळधारणीवर चालू झाले की झाडावर ते माल जेवढा येईल तेवढा आपण कायम ठेवतो झाडावर.
हो. हो.
ते झाड कमजोर होते आणि दरवर्षी त्यातले एक एक दोन दोन झाड कमी होत जाते.
बरोबर आहे. खरं आहे. हं.
आता जर तुमच्या शेतात 100 झाड 10 झाडं लावले असतील आणि ते जर 40-50 वर आले की शेतात तुम्हाला काही असं मोकळं मोकळं शेत वाटते आणि मग आपल्याला उदासीनता होते, आपल्याला कळत नाही.
हां. हां. हो. बरोबर आहे. उत्साह येत नाही. बरोबर आहे.
त्या पण झाडात पैसे मिळतात, पण त्या झाडावर समजा त्या झाडावर 20 क्रेट माल निघू शकते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
15-20 वर्षात जर झाडं असेल तुमचं 20 क्रेट 25 क्रेट माल निघू शकते.
हां. हां, हां.
आता 500-600 रुपये क्रेटनं जरी पैसे धरले तर ते पैसे झाडाचे पैसे 10,000 ते 15,000 रुपये येतात ना.
हो. खरी गोष्ट.
पण आपण ते थांबत नाही.
हं.
ते झाडं कमी झाले गेले की झाडं काढून टाकतो आणि बगीचा संपवून टाकतो.
बरोबर. बरोबर आहे. एकंदरीत आपण पुढे या झाडाची सगळे जे काही देखभाल मशागत आहे त्यामध्ये काय काय करता? बहार तोडण्यापासून पुढं खतं वगैरे कधी देत असता आपण?
आम्ही बार तोडला की त्याला एकदा खत देतो आणि पाणी चालू ठेवतो.
हं. हो. हो.
साधारण ते 1-1.5 महिना पाणी देतो आम्ही.
हां.
किन्नोत तसं काही होत नाही.
हां.
किन्नोत पाणी तुटल्याच जात नाही, कारण तो जर एप्रिलमध्ये जर बार तुटला तर तो काय आपण थांबू शकत नाही, त्याला ताण बसत नाही.
हां. हो. हां. बरोबर आहे.
कदाचित तो बाग त्या वर्षी येणार नाही, एक वर्षी आड येईल.
बरोबर आहे.
नाहीतरी संत्रा.
काका, आता आपल्याकडं संत्र्याच्या कोणत्या कोणत्या जाती आहेत?
माझ्याकडे नागपूर संत्रा आहे, किन्नू आहे, सीडलेस किन्नू आहे, शिडवाला किन्नू आहे, सीडलेस नागपूर आहे.
हां. बरं.
तर सीडलेस नागपूरमध्ये आम्ही जे झाडं लावले ते विद्यापीठातून आणून रोपं, त्यात काय हां काटोलच्या फार्महून आणले, काटोलच्या फार्महून आम्ही रोपं आणून लावले 50.
हां. हो. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातून आपण हे सीडलेस आणले. बर बर बर.
तर त्याच्यापैकी काही झाडावर असं वेगळेपणा आला की त्याच्यात बीज नाही आणि काही झाडात काही फळात बी आहे, पण काही ज्या फळात बी नाही त्या फळाची साईज अशी बट्टीदार आहे.
बर. बर. हो. हो. बर. बट्टीदार म्हणजे?
बट्टीदार म्हणजे गोल गोल आणि त्याची चपटी आहे.
बर बर बर. हां.
फळाची साईज चांगली वाटते अशी किन्नोसारखी.
बरोबर आहे. हो.
आणि त्याचे जे वरचा चमडा आहे हा पातळ आहे साल त्याची, आणि त्या चिकटलेली आहे त्या फोडीला, आणि फोडी अशा वरून मोजल्या जातील अशी एवढा पातळ चमडा आहे त्याचा.
हो. हो. हं. हां.
तर ते आता आम्ही डेव्हलप करणार आहे पुढं ते झाडाचं सिलेक्शन करून.
बरोबर आहे. त्या झाडांचं सिलेक्शन करून आपण नवीन झाडाची संख्या वाढवणार.
नवीन रोप तयार करणार, वाढवणार.
म्हणजे आपल्या मते डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला जे काही सीडलेस संत्रा आहे त्याचा अत्यंत चांगले हे आहेत, अनुभव आहेत.
हो, आहे चांगले, परंतु त्यात काही लक्ष दिले गेलं नाही की शेतकऱ्यांना पसंती दाखवली नाही त्यात, त्याच्यामुळं.
बरं बरं. नाही, आता ते माहिती कदाचित काय त्यांच्यापर्यंत ते पोहोचत नाही चांगला गुणधर्म आणि म्हणून ते त्याला पसंतीला उतरत नाही.
हो
परंतु आपण जसं ते पारख केली आणि त्याच्यामधले जे काही चांगुलपणा ओळखलं तर यामधून इतर शेतकरी बंधूंना देखील ते माहिती होईल.
हो हो. नाही, ते कुठल्याही शेतकऱ्यांना आपण काय करतो याच्यावर थोडंसं लक्ष जास्त द्यायला पाहिजे.
बरोबर आहे.
शेती करतो म्हणून करतो असं नाही करायला पाहिजे.
बरोबर आहे.
त्यातून पण आपण काहीतरी वेगळं करू शकतो का, त्या झाडावर वेगळेपणा काही दिसते का, हे आपलं पाहणं शेतकऱ्याचं कर्तव्य आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यातून काही चांगलं होईल का हा प्रयत्न करायला पाहिजे.
खरं.
नाहीतरी व्हरायटी संशोधन होते विद्यापीठात कुठेतरी होत असेल तर त्या प्रत्येक झाडाचा हे पाहून काय म्हणते त्याला आपलं उत्पन्न किंवा झाडाचा आकारमान, त्या झाडाची फळाची साईज हे पाहून ठरवले जाते आणि त्याचे वेगळे वेगळेपणा निर्माण होते त्यात.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो हो. उत्पन्न किंवा झाडाचं जे काय गुणधर्म, आकार, हां, हो, एक बरोबर आहे. बरोबर आहे.
आपण थोडंसं त्यात शेतकऱ्यांना थोडंसं जाणीवपूर्वक जर लक्ष देऊन काम केलं तर आपण त्यात काही वेगळं करू शकतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
हा माझा स्वतःचा अनुभव आहे. किन्नू जरी असेल तर प्रत्येक किन्नूच्या झाडाचं फळ सारखं येत नाही, वेगळेपणा आहे त्याच्यात, तो नैसर्गिक आहे.
बरोबर आहे. हो, असते. बरोबर आहे.
पण त्यातून जर आपण काहीतरी वेगळेपणा केला तर आपण काही वेगळं करू शकतो.
हो, निवड पद्धती. बरोबर आहे. आता शेवटी तुम्ही आपले किन्नो जे काही शेतकरी आहेत त्यांना किन्नो लागवडीच्या बाबतीत काय सांगाल की की लावायला पाहिजे आणि मार्केट कुठं आहे?
प्रत्येक शेतकऱ्यानं ज्याच्याकडं 10 एकराची बाग असेल त्यांना 2 एकर तरी किन्नू लावायलाच पाहिजे असं माझं मत आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि भविष्यात जी वाटचाल आहे भविष्याची, आता जे नवीन प्लॅन्ट तयार होऊन राहिले किंवा निर्यात होणार आहे ते शिडलेचीच होणार आहे, सीडची होणार नाही.
हो हो. हो हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
आपल्याकडे सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीचे विलासराव शिंदे आले होते, त्यांचं बी मार्गदर्शन आम्ही ऐकलं.
बरं बरं.
त्यांनी ते स्वतः स्पेनमध्ये जाऊन आले, तिथल्या संत्र्याची जात कशी आहे ते पाहिली.
बरोबर आहे. हो
आपल्या इथला जो पिकेवीचा याचा लुधियानाचा जो किन्नो आहे संत्रा, याची पण लागवड तिथे स्पेनमध्ये झालेली आहे हे त्यांनी पाहिली.
हो हो. बरोबर आहे.
आणि ते पाहिल्यानंतर माझ्या शेतावर येऊन त्यांनी प्रत्यक्षात पाहणी केली या झाडाची, त्यात आणि यात काय फरक आहे, आणि त्यांना त्यात समाधान मिळालं.
हो. बरोबर आहे. हां.
त्यांचे ज्या काही टेस्ट असतील त्या सर्व टेस्ट त्यांनी इथे येऊन केल्या आणि त्याला ते समाधान मिळालं.
बरोबर आहे. तर तुमच्या मते सीडलेस किन्नो 10 एकर असेल तर 2 एकर शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे.
भविष्यात प्रत्येक शेतकऱ्यांना करायला पाहिजे.
आणि ह्याचा बाजार आपल्याला कुठं भेटेल, मार्केट कुठं आहे या किन्नोसाठी आपला?
मार्केट बाहेर देशात जाणारे माल देशात कुठे घेऊन बसले
बरं. नाही, आणि स्थानिक बाजारात आपण कुठे विकू शकतो त्या किन्नोला?
त्यांनी कुठे पण विकते. माल नसल्यावर तुमचा माल जर बाजारात जाईल तर तुम्हाला पैसे जास्त मिळणारच आहे.
हो हो हो. म्हणजे म्हणजे संत्रा जर जेव्हा उपलब्ध कमी होतोय त्या काळात जर आपण किन्नो बाजारात नेलं तर
हां, त्या टायमाला जर तुमचा माल जाईल तर त्याचे पैसे होतीलच ना.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हे त्या भागातले संत्रा खाणारे लोक आहेत, त्याला प्रत्येक मोसममध्ये खायला पाहिजेच आणि ते ते चवीने खातात.
हो. बरोबर बरोबर आहे. काय बरं.
आणि जे काही आपले संत्रा बागायतदार आहेत त्यांच्यासाठी आपण काय अनुभवाचे शेवटी काय सांगताल की त्यांनी काय काळजी घ्यावी एकूण संत्रा बागेत त्यांच्या?
नाही, संत्रा बाग बाग लावली म्हणून रोपं स्वस्तात भेटतात ते आणून लावायचे, हा एक शेतकऱ्याचा जे समज आहे तो चुकीचा आहे. चांगल्या शेतकऱ्याकडून चांगले रोपं चांगल्या रुस्टाकवरचेच घेऊन लावलेले पाहिजे. चंबेरीवरचे घ्या, रंगपूरवरचे घ्या, ॲलिमोवरचे घ्या, परंतु ते गलगलवरचे जे रोपं मिळतात ते 20 ते 25 रुपयात तुम्हाला घरपोच मिळतात आणि तुम्ही ते स्वस्त रोपं भेटतात म्हणून ते शेतात लावता.
आले. बरोबर. हो. बरोबर. बरोबर.
परिणामी ते बाग तुमची चालू झाल्यावर दरवर्षी 10-10, 5-5 झाडं त्यातले वाळायला सुरुवात होतात आणि तुम्ही शेवटी नैराश्य येते.
बरोबर. त्यामुळे आपण एक शासनमान्य किंवा खात्रीशीर रोपवाटिकेमधून आणि जे काही आपण खुंट सांगितले, ॲलिमो आहे, रंगपूर आहे किंवा जंबेरी, या तीन खुंटावरच आपण रोपं घ्यावं असं आपला अनुभव आहे.
चांगल्या शेतकऱ्याकडून सरकार मान्य हो लायसनधारक रोपं घ्यायला पाहिजे आणि चांगल्या शेतकऱ्याकडून घ्यायला पाहिजे, कारण की त्याच्याकडं त्याचे मातृवृक्ष असायला पाहिजे.
बरोबर आहे.
ज्याचे खुंटं तो वापरते त्याचे मातृवृक्ष त्याच्या शेतावर असायला पाहिजे.
बरोबर आहे. यामध्ये काका मी एक बाब सांगू इच्छितो.
90% बियाणं गलगलचं हिमाचल प्रदेशमधून येते आणि तेच बी टाकून लोक त्याच्यावर लावतात, कारण की त्याच्या काडीवर काटे येत नाहीत.
हां. हो. बरोबर आहे.
काटे न आल्यामुळं त्याच्यावर कलम बांधायला त्या शेतकऱ्याला सोपं जाते आणि ते रोपं वाढवून तुम्हाला ते उंचीची जास्त उंचीची रोपं देतात आणि फसवतात.
सोपं जातं. हां. बरोबर. बरोबर आहे. यामध्ये मी एक बाब आपल्याला सांगू इच्छितो. आपल्या जे काही सर्व मोसंबीतले रोग आहेत, जसं फायटोप्तोरा आहे, सिट्रस ग्रीनिंग आहे, ट्रिस्टिजा आहे किंवा झाडं जाणे आहेत, हे सगळे रोग आपल्याला मातृवृक्षापासून आपल्याकडे येत असतात.
हो हो. हां, सुरुवात तिथून मातृवृक्षापासून.
हां, तिथून होते. आणि त्यामुळं शेतकरी बंधूंनी जर समजा निरोगी आणि रोगमुक्त मातृवृक्षापासून जर बांधलेले रोपं खरेदी केले तर भविष्यातल्या त्यांच्या सगळ्या अडचणी या ठिकाणी आपल्याला कमी होताना दिसतील.
हो, कमी होती, कमी होती.
आणि काका आणखीन ह्याच्यामध्ये लागवडीच्या अंतरात तुम्ही जसं मगवा सांगितलं की अगोदर की साधारणतः किती अंतरावर योग्य संत्र्याची लागवड राहील?
मी सर्व प्रयोग करून पाहिले.
हो.
मी आधी विचारत होतो की बा 10 बाय 10वर आपण जर लागवड केली तर काय होईल.
हं.
मला बऱ्याच विद्यापीठातल्या शास्त्रज्ञांनी सांगितले की बा हे अशक्य आहे, ते काय होणार नाही आणि त्याच्यात जर तुम्ही छाटणी केली तर त्यातून ते सल आत येईल आणि ते रोपं झाडं वाळून जातील.
हो. हं. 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 हो.
पण तसं काही घडत नाही.
हं. हं.
कटिंग झाडाची केल्यावर काही कमी होत नाही, परंतु मनुष्यबळ कमी असल्यामुळं आपण त्या झाडाची दरवर्षी छाटणी करू शकत नाही किंवा ते साधनं आपल्याकडे उपलब्ध नाहीत म्हणून आपण छाटणी करू शकत नाही.
हं. बरोबर आहे. हो, हो. हो. हं.
बाकी जर ती जर व्यवस्था आपल्याकडे असली भविष्यात, जर छाटणी करायची जर व्यवस्था असली तर आपण ती छाटणी करून कमी अंतरावर पण बाग चांगली घेऊ शकतो.
हं, हं. हं. बरोबर आहे. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये आपण किती अंतरावर लावावं?
आणि आता 15 बाय 15 किंवा 16 बाय 16वर लावायला काही अडचण नाही असं माझं मत आहे.
ठीक आहे. ठीक आहे. बरोबर आहे. आणि त्यानंतर वेगवेगळे समजा आपण रोग आहे, किडी आहे, या बाबतीत काय सल्ला देताल शेतकऱ्यांना?
हे पहा, आपण शेती करतो, रोग किडी येणार हे नैसर्गिक हे प्रत्येक नक्षत्रात वेगळे वेगळे किडी येतात.
हो. हो. हं. हो, हो, हो.
जर पावसाळा चालू झाली की एक कीड येते, त्याच्यानंतर दुसरी येते.
हां. हां.
हां.
त्याच्यानंतर तिसरी येते.
हो, हो.
प्रत्येक स्टेज वेगळी वेगळी असते.
बरोबर आहे.
जशी आपलं फ्लॉवरिंग झालं की त्या टायमाला एक हे कीड येते, ते सायला म्हणून येते, तो पान सिट्रस सायला येते, तो पानं कतरून टाकते.
हो. बरोबर आहे. सिट्रस सायला. हं. बरोबर आहे.
आणि बुरशी पण येते.
हो.
ती बुरशी आली की ते बुरशीवरचे फळाचं जे आवरण असते, वरचे बारीक फळं जे येतात, मोहरीसारखे फळं होतात, त्यावेळेस त्याला ते चाटते.
हो. हो. हो, हो. बरोबर आहे.
चाटले की त्याच्यावर जाळी तयार होते आणि झाडात त्या फळाचं फिनिशिंग कमी होते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पहिला मुद्दा तिथे की तुमची बाग फुटली, बाग फुटल्याबरोबर त्या फवारणी पाहिजे आणि त्याच्या शक्यतोवर मधमाशा मरणार नाहीत अशी औषधं वापरायला पाहिजे.
हो. बरोबर आहे. हां. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. कारण मधमाशा देखील जिवंत राहिल्या पाहिजे, तरच आपलं परागीकरण होईल आणि नंतर आपल्याला त्याच्यापासून फळं मिळू शकतात.
हां, पॉलिनेशनचं काम करतात. हां,
तर काकांनी अगदी 35 वर्षापूर्वी 45 एकरपैकी 21 एकरवर संत्रा लागवड केली आणि त्यामध्ये किन्नोची बाग देखील उभी केली. त्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथून त्यांनी सुरुवातीला किन्नोच्या काड्या आणून आपल्या घरी खुंटावर बांधल्या. त्यानंतर त्यांनी पंजाब राज्यातून देखील सीडलेस किन्नोच्या काही जाती आणल्या आणि आज काका 75 वर्षे काकांचं वय आहे, तरी देखील काका शेतीकडं स्वतः कटाक्षानं लक्ष देतात आणि नवीन एक शेतकरी बंधूंना किन्नो लागवडीची वाट काकांनी दाखवली आहे. तर काकांनी जी काय माहिती सांगितली त्याबद्दल मी काकांचं मनपूर्वक आभार मानतो. Thank you.
नमस्कार.